नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त अतिशय सोपा आणि खूपच छान मराठी निबंध. एक मे महाराष्ट्र दिन दरवर्षी महाराष्ट्र राज्याचा निर्मिती दिवस म्हणून मोठ्या आनंदाने व उत्साहाने साजरा केला जातो. एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीसाठी बलिदान दिलेल्या एकशे सहा हुतात्म्यांचे स्मरण या दिवशी केले जाते. तसेच एक मे हा दिवस कामगार दिन म्हणूनही ओळखला जातो. एक मे एकोणीसशे साठ रोजी मुंबईसह कोकण, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ हे सर्व एकत्रित करून सध्याच्या मराठी भाषिक महाराष्ट्राची स्थापना करण्यात आली. या दिवशी महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून यशवंतराव चव्हाण यांनी शपथ घेतली. महाराष्ट्राने साहित्य, कला, शिक्षण, क्रीडा, कृषी, चित्रपट, संगीत अशा विविध क्षेत्रात उत्तम प्रगती केली आहे. या दिवशी सार्वजनिक सुट्टी असते. शाळा आणि महाविद्यालयांमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन या दिवशी केले जाते. प्रत्येक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या व्यक्तींना या दिवशी पुरस्कृत केले जाते. महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी माणूस हा दिवस साजरा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.